सतत ही अशी कमान आहे. एकेकाळी तुम्ही जसं म्हणालात की शिक्षण हे एक अमुक एक मंडळींचीच त्यांनीच बांधून ठेवलं होतं त्यांच्यापुरतं. फुल्यांनी ते छेद दिला त्याला. शिक्षण हा प्रत्येकाचा अधिकार आहे. आता सुद्धा बाबा दादा गंमत अशी होते, शिक्षण मिळालं की आम्ही विचार करू, विचार केला तर आम्हाला कळायला लागेल, कळायला लागलं तर नेमकं कोणाला निवडून द्यायचं ते कळेल आणि मग गोंधळ होईल. तर त्यामुळे काही लोकांनी आपल्याला वंचित ठेवण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही पुन्हा त्याला छेद दिलात. मला असं वाटतं की हे कायमच आमच्या नशिबी या अशा पद्धतीचं शिक्षण नव्हतं गावाखेड्यामध्ये आम्ही लहानपणामध्ये, पण पुन्हा तेच तुमच्यासारखे शिक्षक होते दादा. धोतर फाटलं तर त्याला गाठी मारून शिकवणारे आमचे मसाल गुरुजी, आमचे ते गुरुजी जे तिथे व्रात्य आणि ढ अशा मुलांच्या शिकवण्या घ्यायच्या रात्री शाळा संपल्यानंतर. त्यांनी लग्न केलेलं नव्हतं, स्वतःचं जेवण स्वतः बनवत असताना ते आम्हाला शिकवत असायचे. आणि आम्हा मुलांना त्यातलं लालूच अशी असायची की ते जेवायला द्यायचे आणि त्या खर्चासाठी ते भिक्षुकी करायचे. 11वी पर्यंत शिकल्यानंतर हात जोडून सगळ्यांना सांगायचे विद्यार्थ्यांना की मला आता माझी ताकद नाहीये, मी थकत चाललेलो आहे, की याच्या पुढे नोकरीला लागलास कुठे जास्त शिकलास की 100 रुपये पाठवत जा, म्हणजे मी अजून एक विद्यार्थ्याला शिकवत राहील. आणि अशी त्यांनी पिढी तयार केली दादा. हे जे व्रत आहे ते त्यावेळेचं तसं मी पाहिलेलं तेच व्रत तुमचं आहे. म्हणजे तुम्ही कुठे राहता, कसे राहता, तुमच्या खोल्या किती आहेत, मी सगळं पाहिलेलं ना, मी आलेलो आहे. मी चुकीच्या ठिकाणी वाकत नाही, त्यावेळी माझा कणा ताठ असतो. अशा ठिकाणी खूप लवचिक होतो. माझं नशीब आहे की तुम्ही माझ्या वाट्याला आलात. माझ्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या वळणावर फार मोठी माणसं भेटली. दादा त्यातले एक आहेत, बाबा आमटे, विवा शिरवाडकर आहेत, खानोलकर आहेत. काही नाही दिलं तुम्ही. मला असं वाटतं की कुठेतरी मी माझ्या एका कुठल्या तरी वेगळ्याच माझ्या धुंदीमध्ये मी जगत राहिलो. व्रात्यपणा हा माझ्यातला मुळामधला अवगुण नाही म्हणणार मी, गुण म्हणेन. सतत काहीतरी एक वेगळ्या वाटेनं जायचं, माझ्या मागून वाट तयार व्हायला पाहिजे, काट्याकाट्यातून जायचं. मळवटलेल्या वाटेवर चालण्याची सवय नाहीये. तुम्ही ज्यावेळी सुरुवात केली त्यावेळी तुम्हाला काय वेडासारखं चाललेलं, एक चांगली नोकरी सोडून तुम्ही आता हे काय सुरू करताय असंही कित्येकांना वाटलं असेल. आज तुम्ही मगाशी उच्चार केला की ही जी नवीन पद्धत जी आता आज शिक्षणाची ही सुरुवात आहे, हा पाया आहे. काही वर्षानं, 5 वर्षानं, 10 वर्षानं तुम्ही म्हटल्याप्रमाणे हे खरंच इतकं गरजेचं असेल, कारण सतत मला इथून तिथे जाणं याच्यामध्ये वेळ घालवायला नाही आहे माझ्यापाशी. मला घर बसल्या जर मला हे शिकता येत असेल तर मला ते जास्त आनंदाचं आहे. एक किस्सा असा आहे, गंगूबाई हनगल आणि भीमसेन जोशी ज्यावेळी कुंदगोळला सवाई गंधर्वांकडे शिकायचे त्यावेळी भीमसेन जोशी सगळं करायचे, घरामध्ये पाणी भरण्यापासून सगळं, राहून तिथे असायचे ते, गुरुकुल सारखं ते होतं. आणि गंगूबाई हनगल तिकडच्याच हुबळीच्याच होत्या. या सगळ्या कामांमध्ये भीमसेन जोशींना शिकायला मिळायचं नाही आणि गंगूबाईंचं शिक्षण व्हायचं. पण संध्याकाळी गंगूबाईंना घरापर्यंत सोडायला भीमसेन जोशी जायचे आणि त्या मधल्या दरम्यान आज त्या काय शिकल्या ते त्यांना ऐकवायचे आणि मग ते भीमसेन जोशी आत्मसात करायचे. त्यांचं अगदी सख्या भावंडांसारखं नातं होतं. अण्णा हे ज्यावेळी सांगायचे तर त्यांना तेवढ्याच गंगूबाई अवेलेबल होत्या ना त्यावेळी शिकवणाऱ्या. आज तुम्ही ह्यांना केवढं मोठं विश्व उपलब्ध करून दिलेलं आहे. आता त्या दोन मुली म्हणाल्या, दोन ज्यांचे पती गेलेले आहेत ह्या कोरोनामध्ये, की आम्हाला नवीन पद्धतीनं आता पुन्हा शिकायचंय, अजून शिकायचंय. मला सगळ्यात बरं वाटलं की तू इथे आल्यानंतर थोडी चाचपडत होतीस, थोडं बोलता येत नाही. स्टेजवर आल्यानंतर असं बोलत असताना मी पहिला नाटकाचा प्रयोग केला ना, तर मी मला तिथं आमच्या दिग्दर्शकांनी धरून ठेवलं होतं. मी म्हटलं मी जाणार नाही आणि त्यांनी मला असं धरून ठेवलं आणि लोटला होता. तर त्या मानानं तू खूपच छान बोललीस. आणि मनामध्ये आपण काय बोलतो हे महत्वाचं आहे, कसं बोलतो हे ठीक आहे का, तो परफॉर्मन्स नाही आहे. इथे तू अतिशय मनापासून बोलत होती. सगळी इतकी मंडळी पाहिल्यानंतर होतं ते, भल्या भल्यांना जमत नाही. तर मला असं वाटतं की तुम्ही हे जे उपलब्ध करून दिलेलं आहे दादा, त्याच्याबद्दल मी सगळ्या आपल्या सगळ्या लोकांतर्फे तुमचे आभार मानतो. मुरुड जंजिराला आमच्या एक अतिशय छोटीशी शाळा 4 नंबरची, त्याच्यामध्ये आम्हाला अशी बाकडी होती खाली बसायला आणि त्या बाकड्याच्या खालीच मग ते दप्तर ठेवून द्यायचं. आणि अशा पट्ट्या पट्ट्यांचे आमचे वर्ग होते, लाकडाच्या पट्ट्याच्या होते.
आणि सतत मला सुविचार मी कायम उलटे वाचले. त्याचं कारण मला सरांनी कायम आमच्या गुरुजींनी ओणवा ठेवलेला, त्यामुळे त्या दोन पायामधून सुविचार वाचल्यामुळे ते उलटेच वाचता आले. सहावीपर्यंत मी मुरुड जंजिराला शिकलो. आमची मावशी मुंबईला हेडमास्तरीण होती नव्या गल्लीच्या शाळेमध्ये, अप्पर प्रायमरी. तर माझ्या आईनं मग सातवीला सुधारण्यासाठी माझ्या मावशीकडे मला पाठवलं. मग वर्षानंतर माझ्या मावशीनं तिची मुलं बिघडू नयेत म्हणून मला पुन्हा पाठवला. मग आठवीपासून मग मी दादरला तिथे आमच्या शाळेमध्ये, मग इव्हेंच्युअली मग जे जे स्कूल ऑफ आर्ट. याला थोडासा फाटा देऊन वेगळं बोलतो मी. शिक्षणाच्या बाबतीत मी असं म्हणतो की म्हणजे नट म्हणून, कलाकार म्हणून मला एकच धडा तुमच्या ह्याच्यातला जो आहे तो तसाच्या तसाच सगळ्यांना तो करावा लागतो. त्याचे सगळे नियम तेच, सगळी माहिती तीच, त्याची उत्तरं तीच. कलावंतांच्या बाबतीत दादा तसं होत नाही. एक जो तुम्ही मला सीन दिलात तो मी वेगळा करेन, नसिरुद्दीन वेगळा करेल, विक्रम गोखले वेगळा करेल. तर प्रत्येकाचं परसेप्शन वेगळं असतं, त्यांचं प्रत्येकाचं सिलेबस वेगळं आहे, कारण त्यांच्या अनुभवाची शिदोरी काय आहे त्याच्यावर ते अवलंबून आहे, ते त्याच्याकडे कसं पाहतात. त्यामुळे माझं प्रत्येक दिग्दर्शकाशी मारामारी व्हायची, भांडणं व्हायची. तो सांगायचा की हे असं करायचं, म्हटलं अरे असं नाही आहे, हे असं कसं असेल. प्रत्येक कुठलं तरी काहीतरी दुःखद गोष्ट डोळ्यामध्ये पाणी आणूनच बोलायचं, काही नाही अरे तसं झालं आणि तिकडे गेलो होतो आणि मग त्याच्यानंतर मी एवढाच वयाचा होतो आणि वडील वारले रे, आणि वडील वारल्यानंतर गोंधळ असा झाला की आता वडील वारले आणि पटकन असा एखादा कोणतरी तसा परफॉर्म करेल किंवा त्याच्या डोळ्यात पाणी येईल. गंमत अशी आहे की परिस्थितीने इतके कोरडे ओढलेले असतात की ते अश्रू सगळे आटून जातात. प्रत्येक वेळी तुमचे डोळे भरतीलच असं नाही. अशा पद्धतीनं तुम्ही परफॉर्म करत असताना, नटसम्राट करत असताना मी वेगळा करेन, प्रहार करत असताना मी वेगळा करेन. नसिरुद्दीनचा एकदा मला तर काठमांडूला होता, तो मला फोन करून शिवी देऊन मला म्हटलं, तू करता कैसे यार, अपने रोल पे वर्क कैसे करता है. म्हटलं तसं नाही, आपल्याला वाटतं तसं करायचं. एका पर्यटकाचं गाढव हरवलं, दिवसभर तो शोधत बसला, ते काही मिळालं नाही. रात्र झाली, संध्याकाळ झाली, अंधार पडायला लागला. घरी आला, बायको म्हणली गावलं का गाढव? ते म्हणलं नाही गावलं. ते म्हणले काय अख्खा दिवस पायपीट करून झाली, जरा दोन घास खाऊन घ्या.
म्हणून त्यांनी जेवायला वाढलं. त्यानं भाकर तुकडा तोडला, तोंडात घालायला गेला, तो तसाच ठेवला आणि बाहेर गेला. अहो काय झालं, तोपर्यंत गेला तो आणि 5 मिनिटांमध्ये गाढव घेऊन आला. बायकोनं म्हणलं अख्खा दिवस शोधला आणि धुंडाळलं, नाही गावला, आणि आता कसं काय गावलं? ते म्हणले काय नाही, भाकर तुकडा तोडला आणि विचार केला मी गाढव असतो तो कुठं गेलो असतो, तिथं जाऊन बघितलं आणि गावलं. म्हणलं <laughs> माझ्या भूमिकांच्या बद्दल तसं झालंय माझं, मी तो असतो तर मी काय केलं असतं. आणि आतापर्यंत त्या भूमिका गवसल्या. पण तुमचं परसेप्शन, तुमच्या सुखदुःखाचं व्याख्या ही जर रोज बदलत नसेल तर तुम्हाला नट होण्याचा अधिकार नाही. कारण माझी व्याख्या ती तशीच असेल, स्टॅग्नंट होणार असेल, तर उद्या मी करणारा रोल जो आहे मी तुम्हाला त्याच पद्धतीनं करेन. सो माझी इमोट करण्याची पद्धत तीच राहील, तर ती बदलायला पाहिजे. सचिनही क्रिकेट खेळणार, गावस्करही खेळणार, जडेजाही खेळणार, सगळे. प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे बॅटिंगची, प्रत्येकाचा अप्रोच वेगळा आहे. रन्सच करणार पण अप्रोच वेगळा. तर मला असं वाटतं की आपण एक आपलं स्वतःचं एक व्यक्तिमत्व जे आहे ते तुमच्या चालण्या बोलण्यात असण्यामध्ये असायला पाहिजे. आपण नुसतेच असणं, आपण काही उगाच पोपटपंची करायची नसते. मगाशी मी बोलताना मी म्हटलं दादांना की दादा, सिम्बायोसिस याचा अर्थ डिक्शनरीमध्ये काय आहे तुम्हाला माहिती आहे का? कोणाला सिम्बायोसिसचा अर्थ माहिती आहे? माहिती आहे का? कोणी सांगू शकेल? काय? मोठ्याने सांग. मराठी नाही आते. कोणाला सांगता येते का? मला इंग्लिश येत नाही का? <laughs> So please try to understand my limitations. So pardon me for that. सिम्बायोसिसचा अर्थ डिक्शनरीमध्ये माझ्या मी पाहिल्यानंतर लक्षात आलं, त्याच्यासमोर आई लिहिलं होतं. सिम्बायोसिस म्हणजे आई. तुम्ही ज्या पद्धतीनं ह्यांच्या पाठीवर हात ठेवला, मला असं वाटतं की तिथे आल्यानंतर तुम्ही ज्या पद्धतीने, ही तर शिक्षण नाही आहे दादा नुसतं, त्याच्या पलीकडे जाऊन कुठेतरी माणुसकी जी आहे ती कुठे त्यांच्यामध्ये पाझरत राहते. तर मला असं वाटतं की शिक्षणाबरोबर त्यांना पूर्णपणे माणूस म्हणून घडून तुम्ही इथून बाहेर काढताय, जे सिलेबसमध्ये नाही आहे ते तुमच्या प्रेक्षक, ह्या तुमच्या प्राध्यापकांनी सुद्धा, तुम्ही सुद्धा, आणि ह्या इकडच्या प्रांगणाने, सया भोवताला ना त्यांच्या अंगामध्ये असं इंजेक्ट केलेलं आहे. आणि तुम्ही फार नशीबवान. आणि हे मी मगाशी दादांनी सांगितलंय, काही मंडळींना इथे अतिशय मोफत शिक्षण आहे, पण ज्यांना नाही आहे त्यांनी सुद्धा प्रगती किंवा भारत आता नंबर 1 आहे की 2 आहे किंवा 10 आहे, 1 नंबरला कधी जातो माणूस? ज्यावेळी मी माझ्याबरोबर अजून कोणाला तरी बरोबर घेतो, तर ती चेन वाढली पाहिजे. एक माणसाला आपण पुढे नेऊ शकतो. एक माणूस दत्तक, एक विद्यार्थी दत्तक घ्यायचा, फक्त केवळ एक. मी अतिशय गुंड प्रवृत्तीचा होतो आहे असेल, पण ती गुंड प्रवृत्ती वापरायची कुठे ते तुम्हाला कळायला पाहिजे. कुठे शाणं व्हायचं, कुठे गुंड व्हायचं, कुठं लीन व्हायचं, कुठं वाकायचं, कुठं ताठ राहायचं. मला असं वाटतं हे आपल्याला ज्या दिवशी शक्य होईल ना त्या दिवशी सगळं सोपं होतं. मी कधीही कोणापेक्षा मोठा नव्हतो आणि कधीही कोणापेक्षा लहान नसेल. हे ज्या दिवशी आपल्याला कळतं त्या दिवशी सगळं आयुष्य सोपं होईल. काही नाही, सगळं सोपं. ह्या चेहऱ्यासकट 50 वर्ष या इंडस्ट्रीमध्ये, just imagine to linger here for 50 years with this kind of attitude and this face, it's difficult. पण त्याच्यासाठी तुमचं नाणं, थोडंसं इंग्लिश येतं म्हणजे, तर ते जे आहे तुमचं नाणं खणखणीत पाहिजे. तुम्हाला ते यायलाच हवं. रोज स्वतःला हरवत राहायला पाहिजे. काल जर मला 80% मिळाले आणि आज 82 मिळाले म्हणजे मी हरवला. माझाच मला मी हरवत आहे. मी त्याला हरवायला तो 90% असेल आणि मी 80 असेल, मी कसा हरवणार? तर माझी ॲबिलिटी वाढत चालली पाहिजे ना, त्याची कमी करून मी मोठा नाही होणार. तर सतत मी एक दिवस 100 गाठणार, मग आपोआप जे 80, 99, 100 जे कोणी जे असतील ते अलीकडचे मागे राहतील, ते आपोआप राहतील. पण त्यांना मागे करणं हे माझं उद्दिष्ट नाहीये. मला मी हरवणं हे माझं उद्दिष्ट. ज्या दिवशी आपल्याला हे ठरवता येईल त्या दिवशी सोपं आहे. नाटकातले तुम्ही संवाद कसे काय एवढे लक्षात ठेवता, सोपं आहे हो, त्यात काय. पाठांतर कोणालाही शक्य आहे. युनिट्समध्ये ते विचार करायचा, हा पहिला युनिट आहे, मग दुसरा युनिट, तिसरं युनिट, मग ते बरोबर लक्षात राहतं. लहानपणी आपण घोकंपट्टी करायचो तर त्याला तो ताल असायचा. त्यामुळे वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे घेईल, पण त्यावेळी काही करत असायचो आपण, म्हणजे ते काही शब्द आपल्याला पाठ नाही, घेईल ओढते असं चाललेलं असायचं. पण ते त्या रिदममुळे आपण ते बरोबर बोलू शकतो. तो रिदम आयुष्यामध्ये, तो रिदम आपल्या श्वासाला एक रिदम आहे, तो रिदम सांभाळला. ज्या दिवशी एक श्वास कुठेतरी गेलं की लगेच कार्डिओग्राम काढायला जा बाबा. तो रिदम तुम्ही सांभाळायचा आयुष्यामध्ये, तेवढं सांभाळा, फार सोपं आहे आयुष्यामध्ये. आणि मग त्याच्यामध्ये दुसऱ्याला खेचायचं, त्यात मग छानपैकी अशी एक रास होते, तो फेर होतो, छानपैकी तुम्हाला नाचता येतं, रंग फेरता येतात तुम्हाला.
चार भिंतीच्या बाहेर पडल्यानंतर त्या भिंती तोडायच्या. ही प्रोसिनियम आर्च आहे. आमच्या इथे असं म्हणतात, आणि ही अदृश्य भिंत जी आहे त्याच्या पलीकडे तुम्ही आहात आणि इकडे मी आहे. नट म्हणून ज्यावेळी मी इथे काम करत असतो त्यावेळी ही भिंत छेदून तुमच्यापर्यंत पोहोचण्याची माझी ताकद पाहिजे. त्यावेळी तो नट, तो कलाकार तुम्हाला भिडतो. तर ही भिंत तुटली पाहिजे. पण हे झालं ऍक्टिंगचं, हे नटाचं झालं, पण माणसांचं तसंच. त्या भिंती काढायला पाहिजे. आमच्या फॉर्मवर अजून जात आणि धर्माचा कॉलम का आहे हे मला कळत नाही. आपण म्हणतो ना आपण निरपेक्ष असायला पाहिजे, जाती धर्म पाळू नये, पण मग अजून तुमचे सरकारी फॉर्म आहे त्याच्यावर तुम्ही का जात आणि धर्म लिहिता? तो कॉलम का मला लिहावा लागतो? तो काढा. माझी जात ही माझ्या ताकदीप्रमाणे असायला पाहिजे. जात म्हणजे काय सर? ते शेवटी पोत. मी जर शूद्र नसेल, मी साफसफाई करणार नसेल तर तुम्ही कसे जगणार हो? मी क्षत्रिय नसेल तर तुम्ही कसे जगणार? मी ब्राह्मण नसेल तुम्ही कसे जगणार? मी वैश्य नसेल तुम्ही काय खाणार? तर मग आपल्याला सगळ्या वर्णाची गरज आहे. वर्ण म्हणजे सर ते शेवटी काय, माझा पोत आहे त्याप्रमाणे मला मिळणारं काम. ती काही जात नव्हे किंवा तो धर्म नव्हे. तर तो पोत आपला वाढवायचा, तो पोत वाढवणारी ही मंडळी, ही ऋषितुल्य मंडळी आहे, त्याच्या पलीकडचं काही नाही. ते स्किल तुमचं सगळ्यामध्ये, प्रत्येकामध्ये, तुम्ही इथला प्रत्येक माणूस हा कलावंत आहे. तुम्हाला हसता येतं, रडता येतं, ओरडता येतं, भेटता येतं. फक्त नट म्हणजे काय, कुठल्या भूमिकेमध्ये किती हसायचं, किती रडायचं, किती बोलायचं, कसं बोलायचं, ते कळलं म्हणजे ते कौशल्य आहे. नेमकं वापरायचं किती, आणि ते वापरणं एकदा कळल्यानंतर मग सोपं आहे की. किती छान वाटतं. जुनी मित्रमंडळी, माझा एक त्या दिवशी मित्र भेटला, 35-40 वर्षानंतर भेटला, म्हणला, आणि शिव्या देऊन, आमच्या इथे अतिशय घाणेरड्या शिव्या कोकणामध्ये, आणि अक्षरशः म्हणजे आता बोला काय रे भडीच्या, असं फटकन बोलून सहज कॅज्युअली बोलतात, म्हणजे त्यांना काही ती शिवी नसतेच, ते प्रेमानं अगदी काहीतरी हात ठेवल्यानंतर तुम्ही कोल्हापूरला जा, एकच शब्द वेगवेगळ्या पद्धतीने बोलल्यानंतर त्याचं म्हणजे त्याच्या आघातावर तर मला कळतं त्याला नेमकं काय म्हणतात, शब्द तोच असतो, कारण असं ते काहीतरी. तर ते बोलत असताना तर तुम्हाला म्हणजे मी कधी कधी दादा विचार करतो शिवीची व्युत्पत्ती का झाली, कशामुळे? तर काही वेळ काय होतं की चार पानामध्ये जे बोलतायत ना ते एका शब्दात बोलतायत.
गोंधळ होतो. मग this is how I express myself. हे ठक एक शब्द कळलं सगळ्यांना. तर नेमकं मी कुठे होतो हे असं विसरायला होतं. तर मला असं वाटतं की तुम्हाला ज्यावेळी तुम्ही स्वतःला ज्यावेळी मांडत असतो आपण, ज्यावेळी मी इथे आल्यानंतर मी आता तिथे दादानी एकही शब्द कुठेही कागद नव्हता, काही नव्हता, काय बोलणार आहे पुढच्या क्षणाला माहिती नाही, पण इथून बोलायचं की ते आपोआप येतं. कारण विचाराला हे नाहीये तुमच्या कुठलीही, सहज तुम्हाला त्याचे शब्द सापडतात, पर्यायी शब्द सापडतात. इंग्लिशमध्ये जर बोलत असलो तर मला त्या म्हणजे पहिल्यांदा मी मराठीमध्ये बोलणार, मग ते इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करणार. त्यामुळे मला स्वप्न मराठीत पडतात, मग ती माझी मातृभूमी, मातृभाषा. म्हणजे खरी मातृभाषा. आई खूप शिव्या द्यायची, मी शिव्या द्यायचो तर मला म्हणजे काय रे, म्हटलं माझी मदर टंग आहे ती. <laughs> आई खूप अतिशय वाईट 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 शिव्या द्यायची. म्हणजे पण ते लागायच्या नाहीत कधी, कारण त्याला काटे नव्हते, त्याला कुठे अशी घाण नव्हती सगळ्यांनाच. म्हणजे माझे मोठे मोठे दिग्दर्शक कोणी घरी आल्यानंतर, अरे त्याला वाढ रे, ते बस रे, जेवून जा, नाही माझी मॅ, आता त्याला मराठी येत नाही, रामगोपाल असेल किंवा विनोद चोप्रा असेल, नाही माझी मॅ, हे इतकी घाण काहीतरी शिवी दिला. मग तो मला आतमध्ये आला, म्हणून माँ ने क्या बोला, म्हटलं हे नाही हिंदी में क्या बोलते इसको, म्हटलं हिंदी में तेच बोलते हैं. <laughs> इतकं घाण बोलायची काहीतरी. ते एक्सप्रेस करणं हे तुमच्याकडे तुम्ही करत असताना तुम्ही लक्षात ठेवा, तुमचं वैयक्तिक जे व्यक्तिमत्व आहे ते विसरू नका, कोणाला कॉपी करू नका, कधीही कॉपी करायचं नाही कोणाला, काही गरज नसते. आपली दाढी आपली तशीच ठेवायची, उगाच असं करत फिरायचं नाही. नेहमी जर तुम्ही अशी कुरवाळत असाल तर तशीच कुरवाळा, ते सिनेमातलं बघून तसं करायचं नाही. तर त्यामुळे हे वैयक्तिक माझं व्यक्तिमत्व मी जपणं हे फार गरजेचं आहे. आणि हे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीमुळे तुम्हाला नवीन शिकता येईल. म्हणजे माझ्यासारखी मंडळी, म्हणजे जे जे स्कूल ऑफ आर्टमधून निघाल्यानंतर आम्हाला तिथे इंग्लिश भाषा नाही का, आम्हाला मराठीमध्ये लिहिता यायचं, म्हणजे थिअरीचा, पण तिथे रंग, कागद, पेन्सिल हा सगळं मीडियम होतं. पण तरी सुद्धा तिथे एक कुठेतरी असा एक इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स होता की आम्हाला इंग्लिश बोलता येत नाही, ती फ्लुएन्सी नव्हती, ती वोकॅबलरी नव्हती, शब्द त्याचे माहिती नव्हते पर्यायी. मराठीमध्ये कसे आपण पटकन तिथे 10-12 शब्द त्याला सांगू शकतो, पण तीच समृद्धी आमच्या इंग्लिशमध्ये नाही. तुम्हाला तो पर्टिक्युलर शब्द तिथे वापरायलाच पाहिजे. आणि ते वापरत असताना मग कुठेतरी आपलं अडखळणं होतं, असं वाटतं की नाही आता आता काय करायचं. मगाशी मी ह्या मुलींना भेटलो ज्यावेळी, गावागावातून आलेले आहेत, त्यांचं शिक्षण मोफत आहे. कुठल्या फॅकल्टीच्या त्या? त्या इंजिनिअरिंग आणि हां, तर तिथल्या त्या मुली, लहान लहान मुली आहेत, इतक्या गावागावातल्या काय हुशार आहेत. आता तिथे सगळं ठेवलेलं आहे रे, सगळ्या मशीन्स आहेत. ही कुठली अशी आहे, ही कुठली BMWची आहे, त्याचं फंक्शन कसं आहे, काय आहे. नाहीतर काय व्हायचं, थिअरी शिकल्यानंतर डायरेक्ट तुम्ही कुठेतरी गेलात, मग तिथे अप्रेंटिस म्हणून राहायचं, मग तुम्हाला स्टायपेंड मिळणार एक वर्षभर, तिथे शिकायचं, पुन्हा तो एक वर्ष जायचं. आता तसं नाही, आता तिथे गेल्यानंतर तुम्हाला इथलं सगळं ज्ञान आहे. तुम्ही तिथे गेलात की तुम्हाला पटकन जो पगार आहे तो सुरू होऊ शकतो. मला 50 रुपये, मला पहिला नाटक सुरू केलं त्यावेळी मला 50 रुपये दादा नाईट होती एका प्रयोगाचे, आणि अशोक सराफ होता तिथे, आणि अशोक सराफला 250 रुपये, म्हणजे मी 5 प्रयोग केले की त्याच्या एवढे पैसे मिळायचे मला. आणि अशोकला ते कळायचं याला कम पैसे खूप कमी मिळतात. आम्ही रमी खेळायचो, मग तो माझ्याबरोबर हारायचा मुद्दाम, 10-15 रुपये हारायचा. मला कळायचं तो मुद्दाम हारतोय, पण मला ते पैसे हवे असायचे, मी घ्यायचो. अशोकने मला खूप मदत केली माझ्या आयुष्यात. विक्रम गोखले, अशोक सराफ, तुम्हाला ही नटमंडळी लांबून माहिती असतात. इतकी छान मंडळी आहेत आमच्या नशिबानं, आमच्या सगळ्याच फील्डमध्ये. म्हणजे त्यातली हिंदू मुसलमान असं तुम्ही वेगळे करू शकत नाही. आमच्या इथे सगळ्यात आनंदाची गोष्ट अशी आहे की टॅलेंटला अंडरलाईन करतात, जातीला धर्माला करत नाहीत. त्यामुळे आम्ही सगळे एकत्र असतो आणि ते ते टॅलेंट आहे ते इथे शिकवलं जाणार आहे. तुमचं कौशल्य येतं काय तुम्हाला, त्याच्यावर तुमची पुन्हा जात ठरणार, तुमचा धर्म ठरणार. सगळे आम्हाला तिथे महत्वाचे आहेत आमच्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये. हा डावा किंवा हा उजवा असं कोणी नाही. आमच्या इथे मध्येच नटांना, आता मुख्य नट आहे त्यामुळे काहीतरी फ्रुट्स कापून आणणार किंवा काही खायला आणणार, मी त्याला विचारतो त्या स्पॉट बॉयला दिला का, त्या लाईट बॉयला दिला का? त्यांच्यासमोर तुम्हाला निर्लज्जपणा आहे हा तुम्ही आणून ठेवता, आणि मी खाणारा तर अजून दुसरा निर्लज्ज. त्यांना पहिले द्या, उरलं तर मला द्या. मग एक तर सगळ्यांना येतं किंवा आम्हाला येत नाही, कद्रू असेल प्रोड्युसर तर. पण ही मला असं वाटतं, कारण मी तिथला होतो, एकेकाळी मी तिथे होतो, मी वर्कर होतो, मी रस्त्यावर झेब्रा क्रॉसिंग रंगवायचं 15 रुपये मिळायचे मला, तसं करून मी शिक्षण केलं. पण झेब्रा क्रॉसिंग रंगवणं काही चूक नाही, मी भीक नाही मागितली. त्या 15 रुपयांनी मी माझी फी भरायचो. पण ती एक पायरी होती, तिथून अजून एक वर्षी, मग अजून एक वर्षी, असं जायचं पुढे. आणि आता दादा मी काही फार शेतकऱ्यांसाठी वगैरे काम करतो असं नाही, मला ते करताना आनंद मिळतो. सरते शेवटी आपण आनंदासाठी जगतो, आणि कुणाचा आनंद कशात सामावलेला आहे त्यांचं त्यांनी ठरवावं, माझा याच्यात आहे. मला आनंद मिळतो, त्यामुळे मला कधीही मी थकत नाही. माझं प्रोफेशन असं, it was once upon a time it was my hobby, then it became my profession. त्यामुळे तिथे दमत नाही.
ह्या काम शेतकऱ्यांच्या कामात दमायला होत नाही. तर सरते शेवटी तुम्ही कसं पाहता त्या गोष्टीकडे, त्याच्यावर सगळं आहे. शिकवताना तुम्ही दमता का हो प्राध्यापक मंडळी? माझ्यासारखे शिक्षक विद्यार्थी असते तर दमला असता, पण तरी सुद्धा असे विद्यार्थी असताना तुम्हाला दमण्याचा अधिकार नाही आहे. इतकं छान आहे ना. आणि याच्यासारखं मोठं क्षेत्र नाही. ज्ञानदान कमाल आहे. आणि मी तुम्हाला खरंच नमस्कार करतो. आज तुम्ही ह्या इतक्या मोठ्या कार्यक्रमासाठी मला बोलवलं. मी अतिशय नगण्य साधा मामूली माणूस आहे आणि ते मी टिकून ठेवणार, कारण ते सामान्य असणं, जमिनीवर असल्यानंतर पडण्याची भीती नाही, वर गेल्यानंतर पडलं, फ्रॅक्चर झालं तर गोंधळ आहे. त्यामुळे आपण इथेच राहूया, मातीतच राहूया <clears throat> कदाचित. आणि रुजता यायला पाहिजे, खरं सांगतो. आणि रुजायचं म्हटल्यानंतर मातीतच राहायला पाहिजे, मग वर जाऊन चालत नाही. नटसम्राटचं यश हे माझं नव्हतं, तात्यासाहेबांनी जी भाषा लिहिली होती ते होतं, महेश मांजरेकर यांनी डायरेक्ट केलं होतं ते होतं. ती भाषा आहे, जशी तुम्ही बोलाल तसं ते शब्दच इतके छान आहेत. म्हणजे खानोलकरांची कविता मला ती नेहमीच मी म्हणतो की दुःखांचा डोंगर रचणाऱ्या पापण्या उचलून पाहतेस, त्यावेळी सूर्योदयावरील मेघखंडालाही स्तनाकार मिळतात, सापडतात विचित्र आकार लहरी हवेला, आणि निर्झरांच्या सोनसाकळ्या उसकटून पडतात रानोमाळ. काल तू होतीस खरं नव्हे, आज तू आहेस खरं नव्हे, उद्या तू असशील होत्या नव्हत्यांच्या लाटांवरील संधी प्रकाश. काय शब्द आहे, काय छान. आता हे नुसते मी पाठ करून बोलायचंय, तुम्हाला वाटतं वा वा वा, काही नाही, नुसतं आतमध्ये असं बटन दाबलं की ते बरोबर येतं त्या रिदममध्ये. फक्त गाण्याचा मी प्रयत्न करत नाही. सभा उधळून लावायची असेल तर मी एखादं गाणं सुरू करायचं की सगळे लगेच या दरवाजातून त्या दरवाजातून गुल होतील. पुन्हा एकदा मी तुमचे आभार मानतो मला इथे बोलवल्याबद्दल. दादा, असाच तुमचा आशीर्वाद असू द्या सतत, काही काहीतरी करत आता तुम्हाला आमचं आयुष्य मिळू दे, कारण तुम्ही स्वप्न पाहणारी आणि स्वप्न साकार करणारी माणसं आहात. आमचं आयुष्य तुम्हाला मिळू दे, तुम्ही अजून खूप वर्ष जगा, अशा विविध अशा कल्पनांनी असंच काहीतरी करत राहा. आमचं कसं, आम्ही कधी परतीच्या वाटेवर. आणि खरं नटाचं आयुष्य कसं असतं माहितीये का, एका आयुष्यामध्ये इतकी आयुष्य जगावी लागतात. काल मी जगलो ते नटसम्राटचं आयुष्य जगलो, परवा जगलो ते मी प्रहारचं आयुष्य जगलो, त्या कॅरेक्टर चव्हाणचं आयुष्य. कारण माझी सुखदुःख ही उधारीची आहेत, मी त्यांची सुखदुःख जगलो. माझी सुखदुःख जगायला मला वेळच नाही मिळाला. आपण म्हणतो की नाही, कुटुंबाला आपण नंतर वेळ देऊ. मला ज्यावेळी त्यांना वेळ द्यायचा आहे त्यावेळेला त्यांची गरज संपलेली असते माझी, त्यांना मग मी नकोसा झालेला असतो. आणि मग आपण म्हणतो की अरे मी आता तुला एवढा वेळ देतोय तोपर्यंत मी नसण्याची त्यांना सवय झालेली असते. तर त्यामुळे आम्ही तसे एकटेच असतो कलावंत. आम्हाला हे एकटेपणाचा शाप आहे, पण तो शाप पत्करून मग ह्या प्रोफेशनमध्ये यायचं. बाकी अगदी नुसतंच आपलं फुटकळ नट म्हणून व्हायचं असेल तर आमचे खूप आहेत मंडळी जी स्टार सुद्धा आहेत, पण ते ठीक आहे.
त्यांनी तसं असावं. आमचे काही मंडळी जी आहेत त्यांची नावं घेता येत नाही, इतकी व्यसनी असून सुद्धा त्यांना म्हणजे नॅशनल अवॉर्ड्स वगैरे मिळाल्यानंतर मी त्यांना म्हटलं, ऍक्टिंगचा अर्थ असा आहे की मी कुठलाही नशा पाणी न करता एक वेगळी भूमिका करतो. तू कायम नशा पाणी करतोस, तुला का देतात? कारण तुलाच माहिती नाही तू काय केलेलं. <laughs> तुझे नॅशनल अवॉर्ड काढून घेतले पाहिजेत. पण मग आम्हाला पुढच्या 1-2 वर्षामध्ये तुम्हाला मला काहीतरी करून दाखवता येईल, कारण मी काम 2-3 वर्ष केलं नाही. आणि दुर्दैवानं आमचा ऋषी कपूर, इरफान, ओमपुरी अशी छान नटमंडळी गेली, त्यामुळे माझ्याकडे कामाचा ओढा वाढला, कारण त्या एज ग्रुपमधली आणि तशी. त्यामुळे मी 6-7 फिल्म करतोय आता ह्या वर्षी, आणि अप्रतिम अप्रतिम भूमिका त्याच्यामधल्या आहे. कदाचित एखादा सिनेमाचं शूटिंग आपल्या प्रांगणामध्ये सुद्धा होण्याची शक्यता आहे, माहिती नाही मला. अभिनयाचा कोर्स सुरू करू नका फक्त, कारण तुला त्याचं कारण सांगतो, त्यातल्या technical aspects of it you can teach them, पण आतले जे आहे ते तुमचे तुम्हाला तुमच्या त्या जिथून येतात तिथल्या अनुभवावर अवलंबून असतील. त्यामुळे त्यातला टेक्निकल आस्पेक्ट आहे तो आपल्याला फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये शिकता येतो, त्यामुळे त्याच्यामध्ये फक्त जाऊ नये. बाकीच्या सगळ्या फॅकल्टीज बद्दल आता काही मला घरून काही दादा शिकण्याचं माझं वय राहिलेलं नाही आहे, <laughs> तर त्यामुळे या ॲपद्वारे कदाचित समजा मी काही वत्रटपणा केला शिकण्याचा तर मला माफ करा. <laughs>